Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रत्येक गृहिणीला उपयोगात येतील अशा काही स्मार्ट टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, टोमॅटोचा रस प्यायल्याने केसांच्या समस्या दूर होतात. तसेच टोमॅटो सूप प्यायल्याने वजन देखील कमी होते. याशिवाय टोमॅटो डोळे आणि त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहे. टिप नंबर 2, पोटाचा कोणताही आजार असल्यास आपल्या घरातील मसूरची डाळ ही अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे मसूरच्या डाळीचे सेवन जास्त करावे. टिप नंबर 3, तुम्हाला निरोगी शरीर हवे असेल तर सकाळी उठल्याबरोबर तुम्ही भरपूर नाश्ता करावा. यामुळे तुमची एनर्जी दिवसभर टिकून राहते. टिप नंबर 4, तुमच्या पित्ताशयात खडे असल्यास मुळ्याच्या रसाचे सेवन करावे. मुळ्याचा रस हा खडे तयार होण्यापासून वाचवतो. टिप नंबर 5, जर तुम्हाला हिवाळ्याच्या दिवसात झोप लागत नसेल तर पायांमध्ये सॉक्स घालून झोपल्याने शांत झोप लागते. टिप नंबर 6, काळे मीठ आणि जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, त्याचबरोबर भूकही वाढते. टिप नंबर 7, किडनी शुद्ध करण्यासाठी टरबुजाचा रस, त्यामध्ये कोथिंबिरीचा रस दोन्ही एकत्र करून प्यायल्याने किडनी स्वच्छ होते. टिप नंबर 8, सकाळी रिकाम्या पोटी लसणाची एक पाकळी खाल्ल्याने गॅसच्या समस्या दूर होतात, तसेच ब्लड पातळ होण्यासही मदत होते. टिप नंबर 9, एका आठवड्यात दोनदा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहरा स्वच्छ आणि चमकदार होतो. टिप नंबर 10, अचानक ताप आला असल्यास भोपळ्याचे तुकडे करावे व कपाळावर ठेवावे. याने ताप लवकर कमी होतो. टिप नंबर 11, डोकेदुखीमध्ये लवंगाचा वास घेतल्याने आराम मिळतो. टिप नंबर 12, उवांपासून सुटका हवी असेल तर आल्याची पेस्ट बनवून डोक्याला लावा, उवांपासून सुटका मिळेल. टिप नंबर 13, सतत डोकेदुखी होत असेल तर गरम पाण्यामध्ये लिंबू मिक्स करून प्यायल्याने आराम मिळतो. टिप नंबर 14, चेहऱ्यावरील पिंपल्स जात नसतील तर मध आणि दालचिनी पावडर एकत्र करून चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स कायमचे जातात. पण चेहऱ्यावर काहीही ट्राय करण्याआधी पॅच टेस्ट घ्यायला विसरू नका. टिप नंबर 15, काळ्या मनुक्यांमुळे किडनी स्टोन कधीच होत नाही. टिप नंबर 16, पोट खूप जास्त दुखत असेल तर केळीमध्ये थोडासा मध टाका व हे दोन्ही मिक्स करून खावे, लवकर आराम मिळेल.
टिप नंबर 17, काळ्या मातीमध्ये आपले देशी तूप मिसळून सूज आलेल्या ठिकाणी लावावे, सूज कायमची उतरते. टिप नंबर 18, आपला चेहरा खूप गरम किंवा खूप थंड पाण्याने कधीही धुवू नये. टिप नंबर 19, गुळाचा चहा प्यायल्याने मेंदू तीक्ष्ण होतो व शरीरातील साखरेचे प्रमाणही वाढत नाही. टिप नंबर 20, मनुका खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि रंगही उजळतो. व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला आवडल्यास कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.